नमस्कार, मी सचिन शिंदे, Maharashtra Live मध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. सध्या श्री संत तुकाराम सहकारी साखर कारखान्याची निवडणूक मावळ तालुक्यामध्ये अत्यंत चर्चेली जाते. या निवडणुकीमध्ये मावळचे आमदार सुनील शेळके यांचा फॉर्म अजूनही शिल्लक असल्यामुळे ही निवडणूक अत्यंत रंगतदार वळणावर येऊन थांबले. परंतु या निवडणुकीमध्ये ही निवडणूक बिनविरोध करायची की निवडणूक लढणार, आमदार सुनील शेळके यांची भूमिका अत्यंत महत्त्वाची राहणार आहे. त्यामुळे थेट आपण आमदार सुनील शेळके यांची भूमिका जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. अण्णा, कधी नव्हे ती साखर कारखान्याची निवडणूक अत्यंत रंगतदार वळणावर आली आहे. आमदार साहेबांची भूमिका या निवडणुकीत नक्की काय असणार आहे?
व्यक्तिगत भूमिका असण्याचं कुठलंही कारण नाही. संत तुकाराम साखर कारखाना आदरणीय नानासाहेब नवले यांच्या नेतृत्वामध्ये गेले पंचवीस सत्तावीस वर्षापासून सुरळीतपणानं सुरू आहे. त्या कारखान्याचे संस्थापक आदरणीय नाना आहेत आणि आदरणीय पवारसाहेब असतील, आदरणीय अजितदादा असेल, तत्कालीन मुख्यमंत्री शिंदेसाहेब असतील, फडणवीस साहेब असतील, हे सर्वजण एकत्रितपणानं या कारखान्याला आजपर्यंत मदत करण्याच्या भूमिकेतनं आपल्याला पाहायला मिळाले आहेत. कारखाना चालला पाहिजे, टिकला पाहिजे, वाढला पाहिजे आणि शेतकऱ्यांना देखील योग्य तो भाव मिळाला पाहिजे, त्यांना सन्मान मिळाला पाहिजे. ही सर्वच पदाधिकाऱ्यांची किंवा प्रमुख नेत्यांची त्या ठिकाणी भावना आम्हाला आज पाहायला मिळाली. निवडणुकीच्या प्रक्रियेतून पुढं जात असताना ही निवडणूक बिनविरोध झाली पाहिजे अशी सर्व सन्मान्य सदस्यांची त्या ठिकाणी भावना त्यांनी व्यक्त केल्या. परंतु निवडणूक बिनविरोध होत असताना मी माझी व्यक्तिगत भूमिका त्या ठिकाणी मांडली की गेले दहा पंधरा वीस वर्ष पंचवीस वर्ष जे सातत्यानं संचालक म्हणून त्या कमिटीवरती किंवा त्या कारखान्यावरती काम पाहत आहेत त्या सर्वांना आपण थांबवलं पाहिजे आणि नव्यांना संधी मिळाली पाहिजे. पण नानांच्या नेतृत्वात नाना त्या ठिकाणी अध्यक्ष म्हणून कायम असतील, संस्थापक आहेत, त्यांच्या नेतृत्वात सर्व नवीन उमेदवारांना त्या ठिकाणी संधी मिळावी अशी मी भावना त्या ठिकाणी व्यक्त केली. परंतु खासदार श्रीरामप्पांनी सांगितलं की नवे जुने अशा पद्धतीनं सुद्धा जर उद्या आपल्याला एकत्रितपणानं कुठली ने भूमिका घ्यायची वेळ आली तर आपण त्या बाबतीत देखील सर्वांनी सकारात्मकता दाखवली पाहिजे. माझा व्यक्तिगत कुणालाही विरोध नाही. माझी भूमिका स्पष्ट आहे की मावळ तालुक्यात माझ्या पक्षाला ज्या पूर्वी दोन हजार एकोणीसला जागा होत्या त्या जागा आज मला मिळाल्या पाहिजे. त्या जागेवरती आमचा अधिकार आहे, आम्ही तिथं तेवढ्या जागा मिळाल्या तर आमची खूप बिनविरोध करण्यामध्ये कुठलीच ना नसणार आहे. तशाच पद्धतीनं मुळशी असेल किंवा हवेली असेल, खेड असेल, त्या त्या मतदारसंघा संघातील आमदार किंवा तिथले प्रमुख प्रतिनिधी जे आहेत त्यांची त्यांनी ती भूमिका घेतलेली आहे.
निवडणूक बिनविरोध करताना नवे जुने करायचे का नव्यानं संधी द्यायची हा भाग अजून पुढचा असेल, परंतु मी फॉर्म भरला आहे तो निवडणूक लढण्याच्या दृष्टीने भरला आहे. जर बिनविरोध होत असेल तर माझी नक्कीच माघारी असेल आणि माझ्या सहकाऱ्यांना त्या ठिकाणी संधी मिळाली तर मला आनंद असेल.
नाही, पण तो एक राष्ट्रवादी पक्ष म्हणून किंवा महायुती म्हणून जर निवडणूक बिनविरोध करायचीच असेल तर तुमचा काही फॉर्म्युला ठरला आहे का यामध्ये?
नाही, अजून असा कुठला फॉर्म्युला? मी सांगितलं तुम्हाला की ज्या जागा आम्हाला पूर्वी होत्या त्या जागा आम्हाला मिळाव्या, या पलीकडे आमची दुसरी काही मागणी नाही आहे. आणि आम्ही आमच्या सहकाऱ्यांना तिथं कसा न्याय मिळेल यातून प्रयत्न करतो आहे. ज्यांनी त्याच्या पक्षाचा ज्या ठरलेल्या जागा आहेत त्यांनी त्यांचे उमेदवार द्यावे. राष्ट्रवादीचे उमेदवार आम्ही आमचे सगळे सहकारी बसून देऊ, ते त्यांनी मान्य केले पाहिजे.
हे जे राष्ट्रवादी काँग्रेस असेल किंवा तुम्ही महायुती म्हणून लढायचं म्हणताय किंवा बिनविरोध जरी द्यायची झाली तर महायुतीचा विचार त्याच्यामध्ये केला जाईल. पण एक विषय प्रचंड चर्चेला जातोय, जर का तुम्ही बिनविरोध करायचा विचार केलाच, ठरलंच, तर जे लोक राष्ट्रवादी काँग्रेस सोडून गेलेत अशा लोकांना राष्ट्रवादीच्या गोट्यातून तुम्ही संधी देणार का?
नाही, मुळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आदरणीय अजितदादांच्या कठीण काळात, पडत्या काळात किंवा ज्यांना दादांनी ज्यांना विनवण्या केल्या ते लोक जर आता सोडून गेलेत आणि ज्यांनी दादांना खऱ्या अर्थानं त्यांच्या अडचणीच्या काळात साथ दिली त्यांना सोडून इतरांना परत कशाला आम्ही इथं न निमंत्रित करू? आहेत आमच्याकडे, त्यांना तर पहिली संधी देऊ द्या. आमच्याकडचेच आज पंचवीस तीस जण लाईनमध्ये आहेत. जागा उद्या चार मिळतात, पाच मिळतात, सहा मिळतात का अजून किती मिळतात माहीत नाही. त्या बाबतीत देखील दादा काय निर्णय घेतील त्याच्याकडे आमचं लक्ष आहे. पण आम्हाला ज्यांनी दादांना साथ दिली त्यांना पहिलं स्थान दिलं पाहिजे आणि नंतर मग बाकीचा विचार होईल.
पण ज्या गटामध्ये तुमचा फॉर्म आहे, वडगाव तळेगाव गट जो आहे, ज्या गटामध्ये तुमचा फॉर्म आहे तिथं मोठ्या प्रमाणात चुरस होण्याची शक्यता आहे. जर निवडणूक लढवायची वेळ आली तर तुमची भूमिका काय असेल आणि जर बिनविरोध द्यायची वेळ आली त्या गटातील सदस्यांना तर तुमची भूमिका काय असेल?
मी सांगितलं तुम्हाला, निवडणूक जर लढण्याची वेळ आली तर मी स्वतः निवडणूक लढवेल, माझ्या सहकाऱ्यांना थांबा म्हणून सांगेल. पण जर बिनविरोध करायची वेळ आली तर मी त्या गटातून माघारी घेईन, माझ्या सहकाऱ्याला मी तिथं संधी देईल.
अण्णा, खरं तर विधानसभा आत्ताच झाली आहे. विधानसभेत ज्या लोकांनी महायुतीचा धर्म पाळला नाही ती लोकं आता कारखान्याच्या निवडणुकीत महायुती म्हणून एकत्र येऊ म्हणून निवडणूक लढू म्हणतात आहे. काळ बदललाय?
काळ बदलला नाही. शेवटी बघा, राजकारणामध्ये प्रत्येकाची वेळ असते. तीन महिन्यापूर्वी मला सगळ्यांनी एकत्रितपणानं गाठण्याचा किंवा खिंडीत पकडायचं काम केलं. आता ते ठीक आहे, झालं ते झालं, आता त्यात आपल्याला जायचं नाही. पण आता सहकार क्षेत्रातली संत तुकाराम साखर कारखान्याची निवडणूक आहे. या निवडणुकीत आपण युतीचा धर्म पाळला पाहिजे, आपण सर्वांनी बरोबर गेलं पाहिजे, आपण तालुका कसा एक संघ राहील, कसे आपण विचाराने एकत्र राहू हे आपण आता पाहायला पाहिजे. हे जे आज बोलतायत ह्यांना देखील मला हे सांगायचं आहे, हीच भूमिका उद्या गाव गाड्यामध्ये ग्रामपंचायतीच्या निवडणुका होताना देखील ठेवली पाहिजे. नगरपालिका असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल किंवा इतर कुठल्या सहकार क्षेत्रातल्या निवडणुका आल्या तर हीच भूमिका आपण त्यावेळेला ठेवली, दाखवली तर नक्कीच हा तालुका पुढे गेल्याशिवाय राहणार नाही.
पण अण्णा, विधानसभेला ज्यांनी धर्म पाळला नाही ते स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये पाळतील, तुम्ही विश्वास ठेवणार?
नाही, विश्वास तर मी मागच्या पंधरा वीस वर्षापासून ठेवतोय, मग ते विश्वासाचा भागच राहिलेला नाही आहे. परंतु ठीक आहे, शेवटी आता एक माझी नैतिकता आहे. मी एक लोकप्रतिनिधी म्हणून किंवा तालुक्याचा आमदार म्हणून जेवढं मला समंजसपणानं चालता येईल किंवा जेवढं बरोबर घेऊन जाता येईल तेवढं माझा सर्वांना बरोबर घेऊन जाण्याचा प्रयत्न शंभर टक्के असणार आहे. परंतु जिथं आपल्याला आपली बाजू कमकुवत वाटेल तिथं आपण एक विचारानं पुढे गेलो पाहिजे आणि जिथं आपलं पारडं जड आहे किंवा जिथं आपल्याला कोणाची गरज नाही आहे तिथं आपण आपले एकले चलो ही दुपट्टी भूमिका कधीच कुणाची नसावी. शेवटी मी मगाशी सांगितलं की प्रत्येकाची वेळ येत असते आणि आता ते आपण सगळेजण पाहतोय. तर मला काय असं कोणाला टार्गेट करून निवडणूक करायची नाही आहे. आदरणीय अजितदादा, आदरणीय नानासाहेब नवले असतील, आदरणीय शिंदेसाहेब आणि मुख्यमंत्री फडणवीस साहेब या सर्वांचीच गरज या कारखान्याला आहे. खासदार श्री आप्पांची गरज या कारखान्याला आहे. त्यामुळे हे सगळ्यांना बरोबर घेतलं तर तो कारखाना टिकेल, चालेल आणि मोठा होईल.
तुम्ही ज्या गटामध्ये आहात, वडगाव तळेगाव गटामध्ये, त्या गटामध्ये बहुतांश जे शेतकरी आहेत त्यांची आता इच्छा आहे की जुन्यांना बाजूला ठेवलं पाहिजे, नवीन लोकांना संधी भेटली पाहिजे. तिकडे कसं बघताय?
मी माझी भूमिका मांडताना सर्वसामान्य शेतकऱ्यांची, जे ऊस उत्पादक आहेत किंवा ज्यांनी अर्ज उमेदवारीचे भरलेले आहेत त्या सर्वांचीच भूमिका मी त्या ठिकाणी मांडलेली आहे. परंतु मी मावळच्या शेतकऱ्यांना, ऊस उत्पादकांना किंवा ज्यांनी अर्ज भरले त्यांना देखील आपल्या माध्यमातून आव्हान करतो, निवडणूक बिनविरोध होत असेल तर मी सुनील शेळके हा स्वतः थांबणार आहे निवडणूक लढण्यापासून किंवा संचालक पदावर जाण्यापासून. तर तीच भूमिका तुम्ही सर्वांनी ठेवली पाहिजे. उद्या सामोपचारानं प्रत्येकाला कुठं ना कुठं संधी कशी मिळेल हे त्या त्या पक्षातले प्रतिनिधी किंवा प्रमुख नेते नक्की विचार करतील. अशा पद्धतीची अपेक्षा ठेवून आपण नानांना, आदरणीय अजितदादा, शिंदेसाहेब, फडणवीस साहेबांना आपण साथ द्यावी असं मी आवाहन करतो.
तर हे होते राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार सुनील अण्णा शेळके. सुनील अण्णा शेळके यांनी क्लिअर केलं आहे, जर निवडणूक लढवायची झाली तर मी स्वतः लढवेल आणि जर बिनविरोध करायची झाली तर माझ्या सहकाऱ्यांना बिनविरोध निवडून आणेल. परंतु ज्या लोकांनी राष्ट्रवादी सोडून गेलेत त्या लोकांना राष्ट्रवादीच्या अ, कोट्यातून तिकीट दिलं जाणार नाही किंवा बिनविरोध निवडून दिलं जाणार नाही. ही निवडणूक अ, शेतकऱ्यांच्या हिताची असल्यामुळे शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातूनच लढवली जाईल. विधानसभेला जरी आमच्यासोबत धोका झाला असेल तरी आगामी काळामध्ये मात्र महायुती म्हणून एकत्र लढण्याचा देखील त्यांनी मानस या ठिकाणी व्यक्त केला.